नमस्कार, तुम्ही आरोग्याच्या बाबतीत जागरूक आहात का? तर हा व्लॉग तुमच्यासाठी. रायगड जिल्ह्यातील वलंग हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेले छोटेसे गाव आणि या गावामध्ये श्री गणेश महादेव कुर्डुनकर ह्या तरुणांनी शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा बदललेला आहे. सारथी शेती गटाअंतर्गत गावामध्ये विविध शेतीचे प्रयोग आज ते राबवत आहेत आणि त्यापैकीच एक सेंद्रिय शेती. या सेंद्रिय शेतीमध्ये कुठल्याही रासायनिक खतांचा वापर होत नाही आणि जे धान्य तयार होतं ते निश्चित आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे आणि म्हणूनच आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत, त्यांच्याकडून याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार गणेशजी.
नमस्कार.
खूप खूप अभिनंदन, कारण महिला बाल विकास विभाग महाड यांच्यातर्फे महिला सक्षमीकरणाचा सुधारक सन्मान तुम्हाला मिळालेला आहे. त्याचबरोबर महाड प्रेस असोसिएशन यांच्याकडून आदर्श शेतकरी सन्मान आपल्याला देऊन सन्मानित करण्यात आला आहे आणि निश्चितच ही तुमच्या चांगल्या कामाची पावती आहे. तर आम्ही आपल्याकडून सेंद्रिय शेतीबद्दल जाणून घेऊ इच्छितो की जे आज सगळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे आणि आज जर आपण पाहिलं तर आजची तरुण पिढी हे शेतीकडे वळत नाही आहे, पण तुम्ही तुमच्या कामातून अतिशय चांगला आदर्श त्यांच्यासमोर ठेवत आहात. तर माझा पहिला प्रश्न आपल्यासाठी आहे, या सेंद्रिय शेतीकडे वळण्यामागचं मुख्य कारण काय आहे आणि आपल्याला का सेंद्रिय शेतीच करावी असं वाटू लागलं, यामागे आपल्याला प्रेरणा कशी काय मिळाली?
आजकाल आजारपणं वाढलेत आणि ही आजारपणं नेमकी कशामुळे होतात हे अजून आपल्याला कोणाला कळलेलं नाही. आज निर्व्यसनी लोकांना सुद्धा आजार होत आहेत, कॅन्सरसारखे आजार आहेत, पण हे कशामुळे होत आहेत हे माहीत नाही. आज तुम्ही जे रोज खाताय ते कुठलं खाताय हे तुम्हाला माहीत. सात चप्पल चप्पल विकत घेताना आपण ब्रँड बघतो, पण तुम्ही जे खाताय ते ते आपण बघत नाही आहोत. त्याच्यामुळे मग आमचा विचार आला की आपण स्वतःला खाण्यासाठी तरी आपल्या डोळ्यासमोरचं बनवावं. आमची पारंपरिक शेती आहेच, त्या शेतीत आम्ही मग विषमुक्त अन्न किंवा कडधान्य आम्ही आमच्याकडे जे होणारं जे आहे ते आम्ही बनवायला सुरुवात केली.
अगदी बरोबर. माझा पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की सेंद्रिय शेती करत असताना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड घ्यावी असे तुम्हाला का वाटले?
आपल्याकडची शेती ही पहिली करत होतीत लोक, तर तेव्हा मजुरीचा असा कुठला प्रश्न नव्हता. एकाच्या पाठोपाठ जाणं म्हणजे माझ्याकडे जर नांगर आहे तर मी त्या माझ्याकडे नांगर नसल्यामुळे ती माणसं त्या माणसाकडे जात होती, त्यामुळे मजुरीचा प्रश्न नव्हता. पण आजकाल या महागाईच्या युगामध्ये आम्हाला जर आमच्याकडची शेती जर मजुरीच्या स्वरूपात करावीशी वाटली तर त्याला वेळही जातोय, एकतर मजूर भेटत नाहीत आणि होणारा खर्च आहे तो खर्चाचा मेळ बसत नाही आहे. आणि मग त्याच्यामुळे आमच्याकडची शेती जर परत करावीशी वाटली, करायची असेल चांगल्या पद्धतीने, तर एकतर शेतकरी गट आणि यंत्रसामुग्री याचा जर मेळ घातला तरच आमच्याकडची शेती होईल. आणि म्हणून मग आमचा एक आमच्या गटाचा विचार ठरला की आपण बऱ्यापैकी यंत्रानेच सगळी शेती करायची. आणि आम्ही आता जी सुरुवातीची सगळी शेती करतो ती यंत्रानेच करतो, कारण मजूर भेटत नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला आमचे पाच चार पाच संचालक आहोत तेच आम्ही शेती करतो.
अच्छा, म्हणजे आपण वेळ आणि खर्च या दोन्ही गोष्टींची सांगड उत्तम प्रकारे या ठिकाणी घातलेली आहे. गटाद्वारे शेती तसेच सेंद्रिय शेती यासाठी शासनाच्या काही प्रोत्साहनपर योजना आहेत का? त्यांचा लाभ कसा घेता येतो?
शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा, तर याच्यासाठी आता शासनाकडून बऱ्यापैकी योजना आहेत. रोजगार हमी योजना असेल, नंतर ॲग्रो टुरिझमसारखे आहेत. कोकणात तर आज वा कोकणाचं वा वातावरण खूप चांगलं आहे. जर एकत्र येऊन शेतकऱ्यांनी केलं तर ॲग्रो टुरिझमसुद्धा आहे. नंतर फार्मर I D, फक्त यासाठी एक आवश्यक गोष्ट आहे की शेतकऱ्याला त्याचा फार्मर I D काढणं गरजेचं आहे. नंतर येणारे जे संकट आहेत या संकटातून जर शासनाकडून आपल्याला मदत हवी असेल तर त्याचा जो विमा आहे किंवा सातबाराच्या नोंदी आहेत त्या नोंदीसुद्धा शेतकऱ्यांनी स्वतः करायचे आहेत, मोबाईल ॲपद्वारे करायचे आहेत. तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं अपडेट राहायला पाहिजे. शासनाच्या बऱ्यापैकी योजना आहेत आणि त्याला त्या मिळू शकतात.
अच्छा, शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी प्रथम शेतकऱ्यांनी सतर्क राहावं असं आपलं म्हणणं आहे. तुमच्या सारथी शेतकरी गटात एकूण किती सदस्य आहेत?
तर सारथी शेतकरी गट जो आहे याच्यामध्ये आम्ही साधारण सुरुवातीला तीस शेतकरी होतो. आमच्याकडे ग गटामध्ये काम करत असताना लोकांची मानसिकता थोडं बदलणं थोडा वेळ जातो या गोष्टीला, की जे विकलं जातं ते पिकवावं अशी संकल्पना आम्ही शेतकऱ्यांना दिली. जे पिकतं ते विकत नाही, जे विकावं लागतं ते पिकवावं लागतं. त्याच्यामुळे त्या पद्धतीने आम्ही चालू केलं. सुरुवातीला तीस शेतकरी होतो. आता आम्ही आमच्याबरोबर महिला मंडळ, महिलांचे बचत गट, नंतर इतर आमच्या जवळपासचे जेवढे शेतकरी गावातले गट आहेत ते सगळे गट आम्ही एकत्र साधारणपणे पाचशे ते साडेपाचशेपर्यंत आमचे शेतकरी गटातली लोकं आम्ही एकत्र आहोत. आम्ही आमच्याकडचे जे असणारे जे अवजार आहेत ते एकमेकांना आम्ही शेअर करतो आणि एकच उत्पन्न आम्ही केल्यामुळे ते आम्हाला बऱ्यापैकी विकता येतं. म्हणजे आम्ही गटातून करत असताना जे विकलं जाईल ते पिकवतो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला त्याचा उपयोग होतो.
अच्छा, म्हणजे तुमच्या सारथी शेती गटाचं आता हळूहळू वटवृक्षामध्ये रूपांतर होऊ लागलेलं आहे. खूप छान. यापुढे जाऊन अजून तुमची काय उद्दिष्ट आहेत का?
आपल्याकडे जे उत्पन्न होतं त्याच्यावरती प्रक्रिया करणं ही शेतकऱ्याला गरजेचं आहे, तरच त्याला आज बऱ्यापैकी त्याचा नफा मिळू शकतो. म्हणून प्रक्रिया उद्योगमध्ये सुद्धा आम्ही उतरलो आहे, उतरायचं ठरवलं आहे आणि आम्ही आमचं प्रोसेसिंग युनिटसुद्धा उभा उभं केलं आहे. याच्यामध्ये मग तुमचं कडधान्य बस असेल तर त्या कडधान्यातलं समजा तुमचं चणा चणा डाळ आहे किंवा तुमचं मूगडाळ आहे किंवा चणापीठ आहे किंवा अशा प्रोसेसिंग करून ते विकायचं आमचं एक मानस आहे. नंतर दुधावरती, दूधही आमच्याकडे बऱ्यापैकी आहे, तर दुधावरतीही प्रोसेसिंग करून दुधाचेही पदार्थ कराय करण्यास करणे हे आमचं एक मानस आहे.
तुमचा मानस पूर्ण होवो त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कोकण पट्ट्यातील लोकांना शेतीकडे वळण्यासाठी काय सांगाल?
शेती हा उपजीविकेचा माध्यम आहे असंच म्हटलं तर वावगं ठरणार नाही, परंतु एक आवड म्हणून किंवा आपल्याला जर निरोगी राहायचं असेल तर आपल्या आपली शेती करून खाणं गरजेचं आहे. आज मला वाटतं की शासनाकडून जे रेशनिंगमध्ये रेशनिंग भेटतं आहे त्याच्यामुळे आज बऱ्यापैकी आपल्याकडची शेती ओसाड आहे. तर ती शेती जर परत लागवडीखाली आली तर जो निसर्गाचा नियम आहे, म्हणजे आपण एकदा याच्यात मला आणखीन एक थोडं गोष्ट सांगायची आहे की पाणी, पाऊस, कोकणातलाच पावसाळ्यात खूप पाणी आहे, पाऊस पाणी आहे, परंतु हे पाणी साठत नाही आहे. याचं कारणसुद्धा ही ओसाड शेती आहे. डोंगरावरती पडलेलं पाणी आहे हे नदीकडे एकदम सलग रीतीने जाते, म्हणजे ते जिरत नाही आहे आणि न जिरण्याचं कारणसुद्धा शेती आहे. त्याच्यामुळे शेती करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला पाणी जमिनीत मुरवायचं असेल तर शेती करावी लागेल. पूर्वी डोंगराच्या माथ्यावरती सुद्धा नाचणी वरी केली जायची, तेव्हा डोंगरात डोंगरात सुद्धा ते नांगरलं जायचं, तेव्हा तिथे पाणी जिरण्याचा एक तो मार्ग होता. नंतर तुमची शेतं नांगरली जायची, शेताचे बांध बंदिस्त असायचे, परंतु आता तसं नाही आहे. आता हे सगळे बांध जमिनी समान झालेले आहेत. त्याच्यामुळे जे पावसाचं पडतं, म्हणजे एक आपण म्हणतो की दहा थेंब जर पाण्याचे असतील तर त्या दहा थेंबपैकी दोन थेंबसुद्धा पाण्यात जिरत नाहीत, आठ थेंब डायरेक्ट नदीला परत मिळून जात आहे. त्याच्यामुळे कोकणात आज आपण म्हणतो की कोकण एवढे चार महिने पाऊस पडून सुद्धा आमच्याकडे पाण्याची टंचाई काय आहे, त्याचं कारण सुद्धा हेच आहे. म्हणजे तुम्ही फक्त शेती करणं हा तुमच्या उदरनिर्वाहासाठीचं कारण नाही आहे, तर तुम्ही निसर्गाचा समतोल राखण्यासाठी सुद्धा तुम्हाला शेती करणं गरजेचं आहे. शेती म्हणजे फक्त एकच असा कुठला उद्योग नाही आहे. शेतकऱ्याची जो मेळ आहे त्याच्या उदरनिर्वाहाचा मेळ कसा बसेल, तर शेती म्हणजे तुमची जी तुम्हाला लागणारे जे अन्नधान्य आहेत किंवा कडधान्य आहेत हे करणं एवढ्यापुरतं सीमित राहत नाही, तर त्याला असणारे जे जोडधंदे आहेत, म्हणजे अगदी गोठा म्हणजे गोठा असेल, कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, हे अशी ज्या इतर बरेच शेतकऱ्याला ज्या आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा त्याच्या एरियामध्ये असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या करून करणं तरच त्या माणसाचा उदरनिर्वाह होईल. फक्त हा उदरनिर्वाह होताना त्याला मिळणारा जो आनंद आहे, आज आयुष्यात आपण कितीतरी अशी उदाहरणं पाहिलेत की त्याच्याकडे पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्याला समाधान नाही. त्याच्यामुळे समाधान हीच सगळ्यात मोठी गोष्ट आहे की त्याला समाधान कशातून मिळते. त्याच्यामुळे माझं एक तरुणांना आव्हान असणार आहे की आज तुम्ही दहा पंधरा हजार रुपयाच्या उत्पन्नासाठी जर तुम्ही धक्काधक्कीच्या जीवनात जात असाल तर तेच तुम्ही तुमच्या गावाकडेही मिळवू शकता. तुम्हाला शासनाने बऱ्यापैकी योजना दिलेल्या आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. तर माझं हेच सांगणं असेल की कुठलाही व्यवसाय करा, कुठल्याही गोष्टीत तुम्ही या, फक्त त्याचा तुम्हाला आनंद मिळाला पाहिजे, कारण हे सगळं चाललंय ते आनंदासाठीच चाललंय.
अगदी बरोबर बोललात. आज जर आपण गावाची अवस्था पाहिली तर गावोगावी शेती ओसाडच पडलेली आपल्याला पाहायला मिळते. तरुणांनी ह्या शेतीचं ज्ञान घ्यावं आणि आपल्याच मातीतून सोनं कसं पिकेल याचा विचार करावा. आज गावांची स्थिती पाहिली तर वृद्ध माणसंच गावांमध्ये राहताना दिसतात आणि तरुण पिढी गर्दीमध्ये, प्रदूषणामध्ये राहण्यासाठी शहरामध्ये गेली आहे आणि ते शहरी जीवन जगत आहे. लहान वयातच विविध प्रकारचे आजार त्यांना यामध्ये होत आहेत. तर आपल्या निसर्गरम्य वातावरणात येऊन शेती कशी प्रगत करावी याचा विचार पिढीने त्या पुढच्या करावा असं मलाही वाटतं. आपण खूप चांगलं मार्गदर्शन केलं. तुमचा बहुमूल्य वेळ देऊन तुम्ही आमच्याशी जो संवाद साधलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर हे सगळं ऐकल्यानंतर आपल्याला निश्चितच असं वाटलं असेल किंवा आपण विचार करत असाल की आजपासून आपण जे अन्न खाऊ ते रासायनिक खतांचा वापर न केलेलं, सेंद्रिय शेतीमधूनच पिकलेलं अन्न खावं आणि आपली शेतीसुद्धा सेंद्रियच करावी असं नक्कीच आपल्याला वाटलं असणार आहे, याची मला खात्री आहे. धन्यवाद.